खंडोबाच्या नावानं चांग भले.
त्या पोरीच्या पायाची माती माझ्या थोबाडात लावतो.
अरे असू दे, तुला इथून पुढे कोणता रोग होणार नाही.
मुलगी आहे, पोरगी आहे, पोरीनी पॅन्ट घातलेली आहे.
आहे ना? आहे. तिची स्वतःची आहे.
मला शंका वाटते, तिने पॅन्ट घातली, तिचं मुतायचं कसं काय?
काय? हा हा. काय याच्या मायचा
काय म्हणला, काय म्हणला तू?
कुशाला म्हणतात पोरीने जीन्सची पॅन्ट घातली आणि तिथे मुतायचं कसं काय?
हा बघा याला काय करायचं?
याला काय घेणं पडलं?
अरे ती पाईपलाईन करीन.
आणि तो पाईप त्या तोंडावर सोडील.
पोरगी भारी गाणं म्हणली, मी आले निघाले सडले सुजले,
हा हा. आणि आपण तिघा जणांनी भाजून खाल्ली.
एका बोंबील एका बाजून खाय.
आणि सदले फुलेले म्हणली, एक काम कर, त्या पुरीजवळ जा, त्या पुरीच्या असा हातात घे आणि तिला म्हणायचं, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
आता काय करू? काय? हा हा मजी
म्हणजे गुखा म्हणजे पातळ का.
हो. हॅलो मॅडम, मैं तुमको किस करता हूँ.
हॅलो,
आई मार
खरंच रड, खरंच रड, खरंच रड.
काय
रड.
याला काय सांगितलं होतं?
काय रे?
त्या पुरीजवळ जा, त्या पुरीच्या हातात हात घे आणि तिला म्हणायचं, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
हा घे. मॅडम, हा काय बॉम्ब बोलला?
हाती जाऊन बाबा किस करता हूँ.
अरे याला किस आणि मिसचा अर्थ कळत नाही काय?
नाही काय
किस म्हणजे काय? किस म्हणजे
यानं माझा मुका घेतला.
कुठे? इथं हा मी तोंड पुशितो.
कोण पुस्तक माहिती चालू मारतो इकडे. मला असे गाणे आवडत नाही.
तुम्हाला कसे गाणे आवडतात?
आता काय
मागून चिकटला, मागून चिकटला.
मुन्ना तुला मागून तिकट देवा दाखव तुझी नाडी.
हा
अरे बाप रे, तुला काय आंबट चिंबट खाऊ वाटतं का रे?
चिंता बोर आवळे कौठ.
नक्कीच तू गाभण आहे.
काय मी गाय आहे का म्हैस आहे? मला असे गाणे आवडत नाही. मला गाणे कसे आवडतात? गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठाव. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठाव. घुमेना गोकुळात पावा. उडतो उडतो उडतो, याची काळी पॅन्ट काढतो.
गेला हरी कुण्या गावा. मी त्या अभंगामध्ये तल्लीन झालो, मीरा सारखा नाचायला लागलो आणि मध्येच म्हणतो उडतो.
मी पण एकटा.
परक्या मुलीशी बोलताना वाईट बोलू नये.
खरे
अज्ञान पोरगे, लहान मुलगे, लहान मुलीला काय पण बोलतो बेशराम. हे बघ बाळा,
काय झालं?
ही कवळी पोरगी गेली ना, जेसीबी टेम्पो कुठून आलं?
ए बाईची शरीर प्रकृती बघ किती खतरनाक आहे.
बाई आपल्याला एका ठोक्यात मुतवी, डबल मुतवी.
आणि का मुतले म्हणून येते का बाई सांगा, प्रेमानं लाडागोडीत बोल.
लाडागोडी बाई एका हाडळी बाई ओलू
तोंडावर बाई वाटे.
ओलेलेलेलेले. कच्च कच्च कच्च.
आपडी तपडी गुळाची, आपडी तपडी गुळाची, एक किली हागायला एक किली, एक किली हागाय एक किली मुताय. कोकण गावची वाट, कोकण गावची वाट.
च्या मायची नालायक आलो झाली त्या.
आता काय?
म्हणलं शहाणा माणूस आहे, पुढे जाईल, बाई संग दोन शब्द काहीतरी चांगले बोलून.
हा. हा.
अरे खुशाल बाई आला आणि त्या बाईचा असा हात धरला आणि कसा म्हणतो, पापडी थापडी गुळाची पापडी न गुदू गुदू गुदू.
आला. बापरे, कसं रे?
मला किती राग आला, किती राग आला.
लय राग येणार तुला, तुला लय राग आला मला माहिती आहे.
अजिबात जमणार नाही.
नाही जमणार.
अरे वारे वा, अरे खुशाल बाई आला आणि त्या बाईचा हात धरला आणि कसा म्हणतो, आपडी थापडी गुळाची पापडी न गुदू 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 गुदू.
कसं केलं? हा? अरे बापरे, कसं?
मला आता टेन्शन आलं.
नाही तुला टेन्शन येणार, तुला लय टेन्शन येणार.
मग अरे खुशाल बाई आला आणि त्या बाईचा हात धरला आणि कसा म्हणतो, आपडी थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू.
आला. हा, कसं?
कवर करतो रे?
तू कशाला करू देती?
अरे असे सारखे गुदू गुदू करू नये.
का
अशा त्या बाईला मूत खडा होईना.
हे नालायक वृत्तीची माणसं आहेत, ह्यांना सगळ्यात आनंद नव्हतं, बळ झालेले आहेत.
पळत पळत का?
तुमचं लग्न वगैरे झालं?
अय्या,
खरंच का बाई? हा
फिरवून मारा त्याला.
तुमचं वय काय?
माझं वय सोळा.
पाचशे.
ए पाचशे बी नाही, सोळा बारा बी नाही.
मग रे
बाईचं वय जास्त आहे, मुद्दाम कमी सांगते.
कसं काय?
आजकालचा जमाना जसा आहे म्हणून शाहीर दादा कोणते काय सांगून गेले?
कसं आहे?
काय म्हणले होते?
ऐंशी वर्षाची असून म्हातारी सांगती या वय सोळा. आता काय म्हणता राव,
आंधळा मारतोय डोळा, आंधळा मारतोय डोळा, आंधळा मारतोय डोळा.
सांगू कोणाला, लई प्रेम झालं श्रीदेवीच्या नावानं.
आई हो, आई झालं का करू नको.
वडापाव वडापाव वडापाव, मिसळ मिसळ मिसळ, भजे.
केळ खाते का केळ?
आईला केळ आहे,
मराठा खाई.
आईला लांबड्या वस्तू आवडत नाही.
आई लय लांब घातली चक्कर चक्कर, तू आमच्या दारात आलीस, आता लेणं घे.
हो बघ दे बरं.
आता आई गोरी दिसायला लागली बाबा. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी थांब.
आ डोकं फोडलं भाड्याने माझं.
आई काय खाती?
हा आता पीठ खाल्ल्यावर काय गु खाती?
तू इकडे का आलीस?
आई रुसली, आईला लांब कुठे फिरायला न्या.
का रुसली? कुठं?
पुण्याला बुधवार पेशत.
ए असं देव असतं का?
हा बघ ना.
पुण्याला जायचं, इकडे जायचं, काही पण बोलण्याचा अर्थ आहे का?
हा हा
बेशरम नालायक बोलतो.
ए, मला ओळखलास का?
कोण तुम्ही?
मी तो पिपळा खालचा म्हसोबा.
यात सगळीच माणसं नालायक दिसतात, यात फक्त एकच माणूस चांगला वाटतो. अ अ तुम्ही
बाया कधी पाहिल्या का नाही तुम्ही? बायांच्या पोटी जन्म झाला का कुत्रले झाले तुम्ही? हा? एक बाई आपल्या चौघाची घाई, आणि त्या बाईने मला बोलावलं, माझा तर नंबर लागू द्या.
तुला आहे का?
प्रयत्न करता कंडरकडता तेलातून भजी पळे.
ए वडापावाल्याच्या पोटच्या वाळूतून तेल गेले घबरे.
काय कशातून काहीतरी गळे आणि तुम्ही गिळे बाबा हो.
आम्ही ते तेल गेले
हा,
अ तुमचं नाव काय?
घबरे.
माझं नाव नवरे, अख्खं गाव म्हणत. आणि माझे मित्र कुठे गेले? इकडे या. कशाला घेतला काय मला काय अक्कल? तुमचं नाव काय?
माझं नाव नवरी.
नवरी. नवरे म्हणल्यावर पळून जाता आणि नवरी म्हणल्यावर इकडे येता वास काढीत.
वा हा हा हा
तुमचं नाव नवरी, माझं नाव नवरा, आपण लग्न करू, निघून जाऊ, यांना वास घेत थांबू दे.
घेऊन गेला, घेऊन गेला.
आपल्या सोडून घेऊन गेला. दोस्त दोस्त नारा, प्यार प्यार नारा, ये जिंदगी हमें तेरा एक बार नारा, दोस्त दोस्त नारा, प्यार प्यार नारा. वहिनी
काय झालं भाऊजी?
वहिनी दर्द वहिनी वहिनी जाणार मला दोन गोड पाजून तरी जा.
ए ए तमासगिराच्या पोटच्या काय करतो?
ढिगला करतोय, ढिगला करतोय तो आर्या.
कोण बाबा?
मारला मी आता, खलास करून टाकला.
खलास. आणि त्याच्या वाट्याच्या पुऱ्या कोण खायचं?
मी खाईन.
असं असं.
मारून टाकला, मी
कोण मेलं?
हा
टाकला.
कोण कोण मेलं?
आणि आता मी आला.
कस काय मारण? मग अशी जित्ता होता तू कस काय?
बघ बघ, मी आला का नाही?
अरे खरंच मेला.
आता ए बायको, ए वहिनी,
त्याच्या बायकोला बोलवा. अरे वहिनी मोबाईल.
वहिनी,
ए!
वहिनीच्या नरड्यात काय बोकडाची नळी अडकली का काय? वहिनी
काय
लईच्या चढली काय ना वहिनी बुवा? माझाच भुसकाड पडलं, तुझं काय जास्त आहे. वहिनी, आमचा नवरा तुमचा दादा,
काय?
ए, तुला कवा नवरा होता? तिचा नवरा आपला दादा.
तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला हो.
त्याने, हा, हा, हा.
धन्यवाद रसिक मंडळी, धन्यवाद. या ठिकाणी एक निवेदन आहे. मंचर पोलीस स्टेशनचे निरीक्षक होडकर साहेब व त्यांच्या समवेत आलेले जमादार वीरकर व त्यांचे सहकारी यांचे लौकिक ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. तसाच एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम आहे, तर तो कार्यक्रम झाल्यानंतर आपण.